मेंढपाळाचा पोरगा आयपीएस झाला. ढोलताशांच्या गजरात फुलांची उधळण करत बिरदेव डोणेची जंगी मिरवणूक. केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण झालेला कोल्हापूरचा बिरदेव डोणे आज त्यांच्या मूळ गावी म्हणजे कागल तालुक्यातील यमगे या ठिकाणी पोहोचला. त्यावेळी मुरगुडपासून यमगेपर्यंत बिरदेव डोणे याची मिरवणूक काढण्यात आली.
काल परवापर्यंत सामान्य म्हणून वावरत असलेल्या बिरदेव डोणेने UPSCत लख्ख यश मिळवलं. या यशाने एका मेंढपाळाचा पोरगा उच्च पदस्थ अधिकारी झाला, याचा आनंद यमगे गावासह तालुक्याला झाला. पण प्रत्येकाला आपल्याच घरातीलच जणू कोणी यश खेचून आणलं अशी भावना दिसून येते. Social media, electronic media, print मीडियाचा नजरा त्यांच्यावर खिळल्या आहेत. मुळातच या सर्वांपासून दूर असलेले बिरदेव यांची चर्चा सर्वत्र मीडियात होत आहे. UPSCचा निकाल लागला आणि प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपमधून बिरदेव डोणे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव झाला. तालुक्यातील प्रत्येक घरात त्याच्या यशाची चर्चा होत आहे. आज कोल्हापुरी फेटा बांधून गावकऱ्यांनी त्याचं स्वागत केलं. यावेळी धनगरी ढोल, लेझिम, झांज पथक याचा मिरवणुकीमध्ये सहभाग होता. फुलांची उधळण करत बिरदेव यांनी मिळवलेल्या यशाचे कौतुक गावकऱ्यांनी केलं.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.